बुलढाणा शहरातील जनता चौकात असलेल्या कॅप्री ग्लोबल कॅपिटल लिमिटेड कंपनीच्या बुलढाणा शाखेत बनावट सोन्याचे दागिने, आभूषण तारण ठेवून कंपनीची फसवणूक करीत तब्बल सव्वीस लाख एकवीस हजार चारशे बहात्तर रुपयांचा घोळ केल्याची घटना घडली. या प्रकरणात शाखेतील कर्मचाऱ्यांनी आपल्याच ओळखीचे व नातेवाईकांचे सोन्याचे दागिने ठेवून त्यांची लोन केस केल्याचे समोर आले असून यामध्ये तीन ते चार ग्राहकांचा समावेश असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे रिजनल मॅनेजर अरुण कुमार राठोड यांनी पोलिसात तक्रार दिल्याने शाखेतील सहाय्यक शाखा प्रबंधक प्रवीण मर गरकल, माजी एरिया मॅनेजर माधव लटपटे, दीपाली साळवे, अश्विनी नागरे, राजेंद्र मोरे, अक्षय बर्डे, किशोर बिबे, निलेश सारवडकर, अक्षय बर्डे, किशोर बिबे, निलेश सारवडकर यांच्यासह सर्व चेकर व मेकर यांच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता बी एन एसनुसार तीन पाच, तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार गुन्हा दाखल केलेला आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
बुलढाणा येथील अ, कॅप्री ग्लोबल कॅपिटल अ, ही फायनान्स कंपनी आहे, यातील एरिया मॅनेजर होते. यांनी अरुण कुमार बाबूराव राठोड असे त्यांचे नाव असून दिनांक अकरा बारा रोजी त्यांनी फिर्याद दिली की त्यातील अ, कॅप्री ग्लोबल कंपनी येथील पाच कर्मचारी अ, हे जे आहेत यांनी ओ प्लस तीन जे ग्राहक आहेत असे यांनी बनावट सोने देऊन तसेच कमी व्हॅल्युएशनचे सोनं किमती गहाण ठेवून जास्त लोन दिले, अशा याच्यावरून जवळपास सव्वीस लाखाची त्यांनी अ, पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे फिर्याद दिलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशन अ, बुलढाणावरून आम्ही अ, गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास चालू आहे आणि तपास सदर तपास जो आहेत आमचे पोलीस स्टेशनचे ए पी I Bhos हे करत आहेत.
किती आरोपी आहेत?
याच्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. संबंधित कंपनीचे पाच कर्मचारी आहेत व तीन त्याच्यामध्ये ग्राहक आहेत.
ओके.